ब्रेक लागत नाही, लक्षात ठेवा.
सेमीफायनल 6मध्ये सुंदर अशी लढत झाली. सुंदर चित्र्या कोण झाला सेमीफायनल 6चा मानकरी.
सुटला.
त्याकडला बाकी.
पाड्याल चंदर, आड्याल चित्रे, दोघांच्यात लढत झाली.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला डबल टॅप टाकला चंदरनं.
ए सरा माग मैदान मोकळं करा.
पाड्याल होता नागूर रविवार येवलेवाडीचा आणि आड्याल होता पैलवानकी क्षेत्रातून या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रात आला असा सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीचा. आपा द्यायचा गो. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती लावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अरविंद शेठ भोसले, शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडवे देवा शिरोडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या नागूर ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आर्यन शेठ भोसले, शंकर ग्रुप.